मिरजेत कोरे तालीम येथे वस्तादांचे पाद्यपूजन करून गुरुपौर्णिमा साजरी. अंमली पदार्थ आणि मोबाईल व्यसनांपासून दूर ठेवण्यासाठी मुलांना तालमीत पाठवा. कोरे तालीमीत गुरुपौर्णिमा उत्सव साजरा करण्यात आला. वस्तादांशिवाय पहिलवान घडत नाही. पहिलवानांनी आज वस्ताद मल्लू पाटील यांचे पाद्यपूजन करून गुरु शिष्यांची अखंड परंपरा जपलेली आहे. आज एक वेळ कुस्तीचे माहेरघर म्हणून ओळखली जात होती. नामवंत पैलवानांनी तालमी भरून गेल्या होत्या, पण आज तालमी बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. त्यामध्ये वस्ताद मल्लू पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कोरे तालीम येथे परिश्रम घेऊन पहिलवानांना बळ दिलंय. आज लहान मोठ्या गटात नावाजलेले शंभर ते दीडशे मल्ल येथे सराव करत आहेत. आज गुरुपौर्णिमा निमित्त सर्व मल्लांनी वस्तादांचे आभार मानले. यावेळी मराठा समाज अध्यक्ष विलासराव देसाई, कोरे तालिमीचे आधारस्तंभ किरण अण्णा भुजगुडे, प्राध्यापक दीनानाथ सुंगारेसर, मधुकर अण्णा कोळी, सुभाष अण्णा पाटील, विनोद अण्णा कोटकर, विशाल अण्णा टिकणे, आशिष अण्णा होळकर, संजय अण्णा कोटकर, रावसाहेब होळे, प्रभाकर अण्णा गायकवाड, सचिन अलकुंटे, महेश अण्णा शिंदे, पहिलवान सनी पाटील, माननीय राहुल शिंदे, शिवपाद सन्नाटा, शिवलिंग पाटील, हनुमंत पुजारी सर्व पहिलवान उपस्थित होते. आणि यावेळेस वस्ताद मलगौडा पाटील, पहिलवान युवराज पाटील यांचा सत्कार करण्यात आला. अंमली पदार्थ आणि मोबाईल व्यसनांपासून दूर ठेवण्यासाठी मुलांना तालमीत पाठवा असं आवाहन विलास देसाई यांनी केलं आहे.
गुरुपौर्णिमा गुरुपौर्णिमा म्हणजे गुरु शिष्याचं नातं दृढ करणारा सण. गुरुनं वर्षभर जे शिष्याला घडवलं असतं त्याची एक आदर भावना, त्याची उतराई म्हणून गुरुची आज शिष्यानं सेवा करायचा हा मोठा एक आपल्या हिंदू संस्कृतीतला एक मोठा सण आहे. आज आपल्या मिरजेचा कुस्तीची परम इतिहास फार मोठा आहे, परंतु काही कारणाने मधल्या काळात फार मरगळ आली होती. परंतु अगदी शून्यातून म्हणजे रोपटं लावून त्याचं वटवृक्षात रूपांतर करायचं काम आमचे वस्ताद, आदर्श वस्ताद मलगोंडा पाटील यांनी केलं व त्यांना हिमालयाची सारखी साथ आमचे युवराज अण्णा पाटील यांनी दिले. आज मिरजेत बघताय तुम्ही, रोज एक बातमी गांजा ही नशे नशे नशेखोर कारवाई ही येते, पण त्याच वेळेला मिरजेचं नाव आरोग्य पंढरी आरोग्य नगरी, त्याच्या त्याचबरोबर इथून आपल्या तालमीचं वैशिष्ट्य म्हणजे जाईल तिथं विजयाचं समीकरण रोवणार असं आपल्या तालमीचं वैशिष्ट्य आहे. इथं जाती धर्म किंवा गरीब श्रीमंत हा कुठलाच भेदभाव न होता आज आमचे वस्ताद विनामूल्य प्रत्येक मल्लाकडे स्वतंत्र जातीनं लक्ष देऊन घडवत आहेत. आज पंचवीस किलोपासून सव्वाशे किलोपर्यंत हर प्रत्येक वजनी गटात एक एक मल्ल तयार होत आहे आणि त्यांनी ही धुरा घेतलेली आहे. त्यांना समर्थ साथ आमचे युवराज अण्णांची आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.